नमस्कार. महावितरण कंपनीच्या अल्युमिनियम धातूच्या तारा चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा धुळे कडून जेरबंद. धुळे व नंदुरबार जिल्ह्यात अल्युमिनियम धातूच्या तारा चोरी करणारी टोळीने धुमाकूळ घालत अनेक ठिकाणी विद्युत तारा चोरी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानुसार वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तक्रारदार विवेक हेमराज चौधरी, सहाय्यक अभियंता, महावितरण दोन कंपनी दोंडाईचा यांनी तक्रार दिली होती. त्या दिनांक वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास रामी पथारी रस्त्यावरील पाणीबाई नगरमधील वखार महामंडळ जवळ महावितरण कंपनी दोंडाईचाचे दोन लोखंडी पोलवरून सिंगल फेज वायर कोणीतरी अज्ञात इसमानी चोरून नेले आहेत. त्याबाबत दोंडाईचा पोलीस ठाणे येथे भादवी कलम तीनशे एकोणऐंशी सह भारतीय विद्युत कायदा कलम सन दोन हजार तेवीसचे एकशे छत्तीस प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा धुळे यांना गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा गोपाल काशीनाथ ठाकरे, राहणार शहादा याने त्याचे इतर साथीदारांच्या मदतीने केला असून तो त्यांच्या साथीदारासह टाटा कंपनीच्या छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच झिरो चार जी एफ सत्तावीस चौदा या वाहनामध्ये चोरीच्या अल्युमिनियम तारा विक्री करण्यासाठी गेले येत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकास तत्काळ रवाना केले. पथकाने नमूद वाहनाचा शोध घेत असता इसम आसिफ हनीफ शहा वय एक्केचाळीस, व्यवसाय भंगार विक्री, राहणार गरीब नवाज कॉलनी, सिद्दीकी चौक, शहादा. गोपाल काशीनाथ ठाकरे वय वीस, व्यवसाय मजुरी, राहणार मुक्काम पोस्ट भादा, तालुका शहादा असे वाहनासह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर नमूद गुन्ह्यासंदर्भात विचारपूस करता त्यांनी त्याच्या साथीदार धनराज भिल, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार शहादा, जिल्हा नंदुरबार व इतर तीन ते चार इसम, त्यांचे पूर्ण नाव माहीत नाही, त्यांच्या मदतीने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन त्यांनी सर्वांनी मिळून यापूर्वी वेळोवेळी दोंडाईचा व शहादा परिसरातून एम एस सी बीच्या पोलवरील ॲल्युमिनियम धातूच्या तारा चोरी केलेल्या असल्याची कबुली दिली आहे. नमूद इसमाच्या ताब्यात मिळून आलेल्या वाहनावरील मुद्देमाल ताब्यात घेऊन त्याबाबत खात्री केली असता धुळे व नंदुरबार जिल्ह्यात दाखल असलेले गुन्हे उघडकीस आलेले आहेत. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.
दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे कॉपर वायर आणि लोखंडी वायर याच्या चोरी संदर्भामध्ये एक गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने P I L C B Shriram Pawar आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे नाव आहेत आसिफ हनीफ शहा, हा राहणार आहे नंदुरबार शहाद्याचा, आणि दुसऱ्याचं नाव आहे गोपाल काशीनाथ ठाकरे, हा देखील राहणार आहे श- शहादा नंदुरबारचा. या दोघांवरही एकूण शहादा पोलीस स्टेशन येथे अ, दहा गुन्हे दाखल आहेत आणि आपला हा दोंडाईचाचा गुन्हा दाखल आहे. आणि या अनुषंगाने आपण जवळजवळ सर्व माल रिकव्हर केलेला आहे. जवळजवळ दहा लाखाच्या आसपास हा अ, माल आहे, तो आज संपूर्ण आपण रिकव्हर केलेला आहे.